हॅलो एव्हरीवन, तर आज आपण मेहंदी क्लासचा डे 1 बघणार आहे आणि तोही मराठीमध्ये. तर माझ्या पहिल्या ऑफिशियली मेहंदी क्लासमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत मेहंदी शिकण्याचं सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं पाऊल म्हणजे लाईनची प्रॅक्टिस. आता लाईनची प्रॅक्टिस कशी करायची म्हणजे काय इम्पॉर्टंट आहे? जर तुम्हाला लाईन्स परफेक्ट असतील तर तुम्ही कोणतीही डिझाईन सहज आणि सुंदर बनवू शकता. लाईन म्हणजे तुम्ही कोन किती फर्मली धरताय, फ्लो कसा आहे आणि प्रेशर कंट्रोल कसा आहे, हे सगळं यावर डिपेंड असतं. तर आपण या सगळ्या गोष्टी बघणारच आहेत, पण तुम्हाला यासाठी काय काय गरजेचं आहे, त्यासाठी तुम्हाला एक प्लेन पेपर हवा आहे, मेहंदीचा कोन हवा आहे आणि तुमचं लक्ष पूर्णपणे क्लासमध्ये असलं पाहिजे. तर आता फर्स्ट आपण लाईन बघणार आहे, थिन लाईन, थिक लाईन आणि मीडियम प्रेशरने ह्या लाईन, बोल्ड लाईन कशा ड्रॉ करायच्या. आता सगळ्यात पहिल्यांदा थिन लाईन म्हणजे काय, एकदम पातळ लाईन. आता पहिल्यांदा मी काय केलं आहे, अशी एक पट्टीने लाईन ड्रॉ करून घेतलेलं आहे. तुम्ही पहिल्यांदा पेन्सिलचा यूज करा आणि पेन्सिलनी एक सरळ लाईन आखायचा प्रयत्न करा. ओके, माझ्या खाली हे असं कवर आहे, त्याच्यामुळे ही स्ट्रेट लाईन थोडीशी खडबडीत येईल. ओके, ही अशी सरळ लाईन ड्रॉ करायची आहे. कशाने, पेन्सिलने. पेन्सिल जशी हातात धरली आहे बघा, दोन बोटं वरच्या साईडला आणि हे जे बोट आहे ते खालच्या साईडला, अशा पद्धतीने आपण पेन्सिल धरलेली आहे. तुम्ही जशा पद्धतीने पेन्सिल किंवा पेन, कोन काही धरता तशा पद्धतीने आता हा आपल्याला कोन धरायचा आहे. कोन बघा, ह्या अंगठा आणि ह्या बोटाच्या साहाय्याने बरोबर मधल्या साईडला कोन आपला असला पाहिजे आणि हे बोट खालच्या साईडला. ओके, आता बघा मी जिथे आपण ह्या लाईन पेन्सिलने ड्रॉ केलेल्या आहेत ना, त्या लाईनवर आपल्याला कोननी मेहंदी काढायची आहे. आता मेहंदीने लाईन कशी ड्रॉ करायची, पहिल्यांदा हे जे टीप आहे या टीपवर बघा मी प्रेशर दिलं, इथं बघा थोडीशी मेहंदी साठलेली आहे. आता ही क्लीन करायची, त्यासाठी तुमच्याजवळ कंपल्सरी असा टिश्यू असला पाहिजे. ओके, कुठेही हात पुसायचे नाही, छान असा टिश्यू जवळ ठेवायचा. आता हे टीप क्लीन करून घ्यायचं आणि कोनमध्ये थोडंसं प्रेशर द्यायचं, म्हणजे तुम्ही इथून स्टार्ट करायची लाईन ते ह्या शेवटच्या लाईनपर्यंत. ही स्टार्टिंग लाईन आहे, ही सुरुवातीची लाईन आहे आणि ही एंडिंगची लाईन आहे. ओके, ही स्टार्टिंग लाईन, ही एंड लाईन, ही सुरुवातीची लाईन आणि ही शेवटची लाईन. आता ह्या लाईन ड्रॉ करताना बरोबर तुम्ही पहिल्यांदा पेन्सिलने लाईन ड्रॉ करायची, त्यानंतर तुम्ही कोनने ड्रॉ करायची. आता बघा मी इथून काय केलं, इथं स्टार्ट लाईनला म्हणजे सुरुवातीच्या लाईनला कोन धरला आणि हलकासा कोन उचलून शेवटच्या लाईनपर्यंत ही लाईन ड्रॉ केली. काही जण काय करतात, सरफेसला म्हणजे ह्या पेपरला कोन चिटकवतात आणि ही अशी सरळ लाईन काढायचा प्रयत्न करतात.
तर हे कसं दिसतंय? ओके, हे जरा चुकीचं आहे. पहिल्यांदा आपण कोन बघा कसा धरायचा आहे. कोन दोन बोटांमध्ये आणि खालचं बोट या साईडला. ओके, हे तुम्हाला हा मेन हे जमलं पाहिजे. आता लाईन ड्रॉ करताना बघा, मी इथं स्टार्टिंगला ह्या सुरुवातीच्या ह्या लाईनवर कोन धरला आहे. इथे बघा अंगठ्याने कोनला दाबलं आहे आणि हलकासा कोन मी उचलला आहे. ओके, आता शेवटपर्यंत मी हा कोन इथे ठेवते. काय केलं मी, सुरुवातीची ही लाईन आहे तिथून मी हलकासा कोन उचलला आणि शेवटच्या लाईनपर्यंत हा कोन जाऊन ठेवला. म्हणजे आपली कशी झाली, सरळ लाईन झाली. जर तुम्हाला सरळ लाईन येत नसेल तर पहिल्यांदा आपल्याला ह्या अशा पेन्सिलने लाईन ड्रॉ करून घ्यायच्या. अशा पेन्सिलने एक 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 लाईन ड्रॉ करायची, जेणेकरून आपल्या रेषा सरळ येतील. आता काही कालांतराने तुमचा ह्या लाईनची प्रॅक्टिस झाली. जर पहिल्यांदा काय असतं, तुमच्या हाताला वळण यायला पाहिजे, त्यासाठी आपण पेन्सिलने किंवा पेनाने अशा लाईन ड्रॉ करून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला कोनचा वापर करून ह्या लाईन काढायच्या आहेत. आता बघा इथे मी काय करते, पेन्सिलचा वापर न करता कोनने लाईन्स ड्रॉ करते. एकदा तुम्हाला पेन्सिलने काढता आलं तर मग आता कोनने प्रॅक्टिस करायचं. आता काय झालं, मी पेन्सिल न वापरता कोनने प्रॅक्टिस केली. आता तुमची स्टेप फर्स्ट काय आहे, तुम्हाला पहिल्यांदा पेन्सिलने लाईन ड्रॉ करायच्यात. पेन्सिलने लाईन ड्रॉ करून झाल्या, त्या पेन्सिलच्या लाईनवर तुम्हाला कोनने लाईन ड्रॉ करून घ्यायच्यात. आता कोनने लाईन ड्रॉ करून झाल्या की दोघातलं अंतर समान ठेवून तुम्हाला लाईन एक एक काढायची आहे. आता लाईन काढून झाली म्हणजे ह्या आपल्या रेषा कंप्लीट झाल्या. तर ह्यामध्ये बघायचं तुम्हाला इथे व्यवस्थित कोन उचलून सरळ लाईन येत आहे का. ओके, कोन उचलून ही सरळ लाईन पुढे शेवटच्या लाईनपर्यंत जाते का, हे पाहिलं. आता इथे काय झालं, ही बरोबर लाईन आली. आता ह्याच्या पुढे तुम्ही दुसरी सुरुवात करा. हे काय झालं, आपल्या सरळ रेषा. याला टॉपिकचं नाव देऊया ह्या टाइप्स ऑफ लाईन्स. आपण बघतोय आज रेषांचे प्रकार. आज आपला क्लास आहे डे 1 आणि आपला क्लास ऑलरेडी तुम्हाला माहीत आहे तो मराठीमध्ये असणार आहे. तुम्हाला जर इंस्टाग्राम पेज चेक करायचं असेल तर AK Mehendi Artist by Komal हे माझं इन्स्टा ID आहे, तो तुम्ही सगळ्यांनी चेक करा. आता आपण हे लाईन्स ड्रॉ केलेले आहेत. आता आपल्याला थिक लाईन म्हणजे बोल्ड लाईन बघायची आहे. बोल्ड लाईन काढताना काय करायचं, ह्या दोन लाईन कशा काढलेल्या आहेत तशा ह्या दोन लाईन काढून घ्यायच्या आहेत. एक आणि 2. आता ह्या लाईनमध्ये डायरेक्ट जाड लाईन काढायची नाहीये. ही काय झाली, डायरेक्ट जाड लाईन आपण काढलेली आहे, हे चुकीचं आहे. आता आपल्याला ह्याला बरोबर कसं करायचंय, जेव्हा आपण दोन लाईन समान रेषांमध्ये बघा समान अंतर ठेवून दोन लाईन काढल्या तर ह्याच्या बरोबरमध्ये आपल्याला एक डार्क लाईन काढायची आहे. ही काय झाली, डार्क लाईन. अशी ही लाईन काढायची आहे. तर तुम्ही पहिल्यांदा पेन्सिलने दोन लाईन काढा, अशा दोन लाईन जवळजवळ. आता ह्या दोघांमध्ये अंतर ठेवा, वाटलंच तर अंतर नाही ठेवलं तर चालेल. रेग्युलर अशा तुम्ही चार चार लाईन काढा आणि ह्या चार लाईनच्या मधली लाईन ही भरून घ्या. आता लाईन भरताना अंगठ्याने कोनला जास्त दाबायचं आहे. हे बघा, अंगठ्याने कोनला जास्त दाबते, मग हे काय होतंय, प्रेशर जास्त असल्यामुळे कोनला ही जाड लाईन येते. आता ह्या लाईनवर चार लाईन, ह्याला आपण जाड रेषा असं म्हणू शकतो, बोल्ड लाईन. प्रेशर अँड हळूहळू हळू हे पुढं कोन पुढे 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 चालवायचा. समजलं? ही आहे बोल्ड लाईन. आता आपण बघणार आहे उभ्या रेषा, व्हर्टिकल लाईन. ह्या आपण आडव्या रेषा बघितल्या आहेत आणि तुम्ही बघा ह्या लाईनमध्ये किती सुंदर आणि सुटसुटीत दिसतात. अशा प्रकारेच तुम्हाला ह्या लाईन काढायच्या आहेत. आता आपल्याला बघायच्या आहेत व्हर्टिकल म्हणजे सरळ आणि उभ्या रेषा. सरळ रेषा आपण पाहिल्या, उभ्या रेषा. आता इथून काय झालं, ही जी होती ती सुरुवातीची फर्स्ट लाईन आणि ही काय आहे सेकंड लाईन. आता जेव्हा उभ्या रेषा काढणार आहे तेव्हा ही आपली पहिली लाईन असणार आहे आणि ही आपली असणार आहे दुसरी लाईन. मी लाईनला आपल्या नाव देते, इथे मी हॉरिझॉन्टल लिहिते, हॉरिझॉन्टल, ही आहे बोल्ड जाड रेषा, इथं आहे व्हर्टिकल. आता व्हर्टिकल लाईन काढताना इथून फर्स्ट लाईन वरून एक पहिल्यांदा पेन्सिलने सरळ लाईन काढून घ्या. तुम्हाला जर पट्टीच्या साहाय्याने काढायचं असेल तर पट्टी पेन्सिलच्या साहाय्याने तुम्ही ह्या सरळ रेषा काढू शकता.
अशा सरळ उभ्या रेषा काढून घेतल्या. आता ह्या उभ्या रेषांवर कोनने लाईन काढायची आहे. काय केलं, कोनने अशी लाईन काढली. आता इथं तुमचं पेन्सिलने प्रॅक्टिस झालं असेल, त्यानंतर ना पेन्सिल जिथे तुम्ही काढले आहे पेन्सिलने लाईन, त्याच्यावर तुम्ही कोनने काढायचं आहे. एकदा पेन्सिल आणि कोनने काढून झाल्यानंतर ना तुम्ही डायरेक्ट कोनचा यूज करून ही लाईन काढायची आहे. बघताय किती इझिली मी ड्रॉ करतेय. फक्त ह्यासाठी थोडंसं प्रॅक्टिसची गरज असणार आहे. प्रॅक्टिस मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट आहे, सगळ्यात महत्त्वाचा पार्ट प्रॅक्टिस आहे. मेहंदी सहजासहजी येत नाही. तुम्ही एक जरी थोडासा जरी व्हिडिओ पळवून तुम्ही जर लाईन ड्रॉ केली किंवा पाहिले व्हिडिओ तर तुम्हाला काही समजणार नाही आहे. तुम्ही माझ्यासोबत प्रॅक्टिस केलं तर तुम्हाला गोष्टी समजणार आहेत. आता अशा या सरळ उभ्या रेषा काढून घ्यायच्या आहेत. हे तुम्ही करू शकताय, येस ऑर नो. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला स्लांटिंग लाईन काढायच्या. स्लांटिंग म्हणजे तिरक्या रेषा. तिरक्या रेषा काढायच्यात. पहिल्यांदा हा बघा, ही आडवी लाईन आपण, सॉरी, आडवी लाईन काढली, मग उभी लाईन काढली. आता ही तिरकी रेष काढायची, हलकीशी तिरकी. आता इथे बघा 90 डिग्रीचा, 90 डिग्रीचा इथं अँगल क्रिएट झाला. या अँगलवर इथे एक ट्रायंगल बनवायचा, दिसतंय ट्रायंगल बनलाय. आणि या ट्रायंगलच्या आता हा कुठला होता, हा फर्स्ट लाईन, ही सेकंड. व्हर्टिकलमध्ये ही फर्स्ट लाईन, एंडिंगची सेकंड लाईन. आता व्हर्टिकलमध्ये ही फर्स्ट लाईन असणार आहे आणि ही सेकंड लाईन, म्हणजे starting line end line, starting line end line. Okay, आता मी स्टार्टिंग लाईनपासून स्टार्ट करते, एंड लाईनला एंड करते. स्टार्टिंग सुरुवातीच्या लाईनला ड्रॉ केली, शेवटच्या लाईनला मी संपवली. तर इथून चालू केली ही लाईन इथपर्यंत. सेम ॲज it is पेन्सिलनी काढा. बघा कशी मी पेन्सिलने एकदम इझिली काढते, त्यामुळे मला कोननी आरामात जमते. त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा पेन्सिलनेच प्रॅक्टिस करायची. आता मी पेन्सिलने ड्रॉ केले, आता मी कोनने ड्रॉ करते. बघा बरोबर ह्या लाईनवर मी ही लाईन काढून घेते. आपला व्हिडिओ बिलकुल मी पळवत नाहीये. बघा किती इझिली मी लाईन ड्रॉ करतेय. आता हे सगळं कशामुळं होत आहे, प्रॅक्टिसमुळे.
अशा पद्धतीने हा हळूहळू एक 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 लाईन काढून घ्यायचा आणि कुठेही गडबड करायची नाही. जर तुम्हाला कन्फर्म जर छान येत असेल तर तुम्ही काढू शकता, पण जर जिथे तुम्हाला जमत नसेल तर तिथे थोडा वेळ घ्यायचा आणि हे ड्रॉ करायचं. आता कर्व लाईन काढायच्या आहे. कर्व लाईन काढताना काय करायचंय, असा इथून कर्व घ्यायचा. कसा घेतला, इथून असा कर्व, इथं बरोबर 90 डिग्री इथे जो अँगल कंप्लीट झालेला आहे इथून स्टार्ट करायचं, इथं असा कर्व करायचा. पेन्सिलने असे कर्व ड्रॉ करा. हे काय आहे, कर्व लाईन. कर्व लाईनला आपण वळण दिलेली लाईन सुद्धा म्हणू शकतो. बघा, असं वळण द्यायचं ह्या लाईनला, अर्धा चंद्राकृती, अर्धचंद्र कसं काढतो त्या टाईपमध्ये हे, किंवा चंद्रकोर म्हणू शकता, तसे हे लाईन काढत राहायचे. हा पूर्ण असा बॉक्स कंप्लीट करायचा आहे. कोन थोडा झुकवून धरायचा जेणेकरून तुम्हाला मेहंदी काढायला इझी जाईल. ओके, हँड सॉफ्टली मूव्ह करायचा, म्हणजे एकदम सॉफ्टली कोन धरायचा, एकदम त्याला असं दाबायचा नाही, एकदम एकदम इझिली हातात असं धरायचा आहे. एका शीटवर 2 ते 3 वेळा रोज प्रॅक्टिस करायची आहे. ओके, एका लाईनवर तुम्हाला कंटिन्यू 2 ते 3 वेळा प्रॅक्टिस करायची. ही लाईन परफेक्ट झाल्यावर आपण पुढच्या क्लासमध्ये शिकणार आहे. ओके, डॉट्स किंवा कर्व लाईन्स आणि फिलर्स वगैरे. तर आज फक्त एवढंच तुम्हाला लाईन्स कशा वाटल्या आणि क्लास कसा वाटला हे मला सांगा. आणि तुम्हाला एकदम इझी मेथडमध्ये ह्या गोष्टी सांगितलेल्या आहे. हा आपला पाया आहे, हा पाया तुमचा कंप्लीट झाल्यानंतर ना आपण स्टेप बाय स्टेप पुढे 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 जाणार आहे. तर ह्या लाईन्सचं प्रॅक्टिस करा आणि ज्यांनी ज्यांनी क्लासचं प्रॅक्टिस केलेलं आहे त्यांनी इन्स्टा ID माझं दिलेलं आहे, या इन्स्टा IDवर तुमचं होमवर्क पाठवायचा आहे. तिथे होमवर्क चेक केला जाणार आहे सगळ्यांचा. सो रेडी आहात का तुम्ही पुढच्या क्लाससाठी? मला कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांना क्लासची गरज आहे, ज्यांना घर बसल्या पैसे कमवायचे आहेत क्लासेस घेऊन, ऑर्डर्स घेऊन, त्यांना माझा हा चॅनल शेअर करा, जेणेकरून सगळे या क्लासचा फायदा घेतील. आणि खूप काही गोष्टी आपण या क्लासमध्ये शिकणार आहे आणि इझी मेथडने. चला तर भेटू नेक्स्ट क्लासमध्ये. Bye bye all of you. आणि असंच प्रेम राहू द्या, छान प्रॅक्टिस करा.